ओडिओ क्लिप आत्ता सध्या व्हायरल होती, त्यात तुम्ही एका व्यापाऱ्याला शिवीगाळ करतानाचा तो ऑडिओ आहे. नेमका कधीचा ऑडिओ आहे, तो खरा आहे की खोटा आहे?
नाही, तो ऑडिओ जुना असून त्यामध्ये बरीचशी एडिट करण्यात आलेला असून त्यामध्ये आमचा एक कार्यकर्ता मयूर गुळवे आहे रणखांबला. मी ज्यावेळेस त्या भागात दौऱ्याला गेलो होतो त्यावेळेस त्यांनी सांगितलं का शिरोडे ऑटो म्हणून इथं जे आहे तर त्याची गाडी तिथं फक्त सनरूफपाशी नॉर्मल प्रॉब्लेम झाला होता, तर एक महिन्यापासून त्यांनी गाडी लावून धरली होती. त्यावेळेस त्यांना माझ्या त्या मयूरनीच फोन करून सांगितलं होतं का आमदार साहेब बोलताय तरी तो कोण बोलतोय काय बोलतोय जरा वेगळ्या पद्धतीने. आणि यापूर्वी सुद्धा शिरोडे ऑटोमोबाईल येथे गाड्यांचे पार्ट बदलण्याचा प्रकार बऱ्याच वेळेस झालेला होता. त्यामुळे यापूर्वी सुद्धा त्यांना एक दोन वेळेस आम्ही जाब विचारला होता का अशा प्रकारे तुम्ही संगमनेरमध्ये आमच्याच लोकांना किंवा संगमनेरातील तुमच्या ग्राहकांना कशा प्रकारे तुम्ही त्यांची फसवणूक करताय. माझ्याकडे त्याचे सगळे पुरावे आहेत. मध्ये एका गाडीचे तर डायरेक्ट पूर्ण मशीनच्या मशीन त्यांनी बदलून टाकलं होतं, पण त्या ड्रायव्हरनी सगळी शूटिंग वगैरे फोटो आधीचे क्लिअर केल्यामुळं त्याच्याकडे असल्यामुळं नंतर शोरूमवाल्यांनी माफीसुद्धा मागितली होती. त्यामुळे राजकीय द्वेषातून सध्याच्या परिस्थितीमध्ये कुठंतरी महायुतीला संगमनेरात चांगलं वातावरण चालू असल्यामुळं व्यापाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण करण्यासाठी ही व्हायरल करण्यात आलेली क्लिप असून, परंतु यामध्ये मी पुन्हा जबाबदारीने सांगतो, जर आम्ही 100% व्यापाऱ्यांच्या पूर्ण पाठीशी असतो, यापूर्वी सुद्धा तेलाच्या प्रकरणामध्ये असेल, गुळाच्या प्रकरणामध्ये असेल, व्यापाऱ्यांच्या पाठीशी हा अमोल खताळच उभा राहिला होता. परंतु ज्यावेळेस जर एखादा व्यापारी चुकीचं काम करत असेल तर शिवसेना स्टाईलने त्याला उत्तर देण्याची सुद्धा धमक हा शिवसेनेचा आमदार, हा कार्यकर्ता म्हणून त्या लोकांच्या पाठीशी राहणं सुद्धा माझं कर्तव्य आहे. आज जर तुम्ही गाड्यांचे पार्ट बदलत असाल, आता लोकांना सांगितलं जातंय का त्या ज्या मयूर गुळवेची गाडी होती त्याचा फायनान्सचा हप्ता थकला होता, तर तो सुद्धा उद्या आपल्याला समोर येईल आणि त्याच्या गाडीचे खरंच हप्ते थकले होते का थकले नव्हते. मी कुठल्याही प्रकारे गाडीचे हप्ते थकले म्हणून फोन केला नव्हता. एक महिना छोट्याशा प्रॉब्लेमसाठी तुम्ही गाडी लावून धरली आणि ज्यावेळेस बऱ्याच गोष्टी ती घटना घडल्यानंतर कळाल्यानंतर बऱ्याच ग्राहकांनी असं आमच्याकडे भावना व्यक्त केल्या का शिरोडे ऑटोमोबाईल येथे आमच्या गाड्यांचे पार्टमध्ये छेडछाड करण्याचा प्रकार होतोय. त्यामुळे निश्चितच माझ्या भावना त्यावेळेस तीव्र होत्या आणि आजही जर त्यांच्याकडून यात सुधारणा झाली नाही तर निश्चित आमच्या भावना तीव्रच राहतील.